या मुद्द्यावरती परत धनंजय शिंदेजी, धनंजय शिंदेजी
हो ताई, तुम्हाला पण माहित आहे नम्रता ताई, तुम्हाला पण माहित आहे आणि मला पण माहित आहे की हे क्लीन चिट दिलं गेलं आहे.
आता धनंजय शिंदेना बोलू द्या.
जाऊ द्या, कशाला त्याच्या डिटेलमध्ये जायचा.
ठीक आहे. धनंजय धनंजय शिंदेजी
राईट राव, ऐकून घ्यायची सवय ठेवा
हा,
धनंजय शिंदेजी
थोडीशी.
मला वाटतं भाजपचे
नाही नाही ऐकतो मी, ऐकतो साहेब, ऐकतो.
अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया यांच्यावरच्या कारवाईचं पण असंच सुरू आहे.
मी नम्रताशी बोलतोय.
वारंवार आप सांगत आलेले की ठोस काहीच हाताला लागलेलं नाहीये, तरीही नोटिसा येत आहेत, चौकशी होतीये. सिसोदियांवरची तर कारवाई सगळ्या देशाने बघितली आहे.
हो, मी मध्ये बोलत असताना सलगपणे कोणी डिस्टर्ब करू नये मध्ये, आणि जर कुठच्या
बोला.
निश्चित.
प्रवक्त्याने जर डिस्टर्ब केलं तर मग मी त्याला बोलू देणार नाही, हे अगोदरच स्पष्ट करतो, कारण ते बोलत असताना मी मध्ये बोललो नव्हतो. सर्वप्रथम जर गेल्या दहा दिवसां दहा वर्षांचा जर आपण ईडीच्या कारवायांचा आलेख बघितला तर ईडीने एकूण ज्या कारवाया केल्या त्यातल्या जवळजवळ सत्त्याण्णव टक्के कारवाया या विरोधी पक्षातल्या नेत्यां नेत्यांवरती केलेल्या आहेत.
हो.
ईडी, सीबीआयच्या केंद्रीय यंत्रणा असतील त्याच्यात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ईडीचा कन्व्हिक्शन रेट जर आपण बघितला तर तो एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे.
हम्म हो, आणि यावरनं कोर्टानेही त्यांना सुनावलं होतं.
कोर्टाने अक्षरशः म्हणतात ना की म्हणजे कानाखाली आवाज काढलेला ईडीच्या. आणि तिसरी महत्वाची गोष्ट अशी की आज जी म्हणजे काल शिबू सोरेन यांना म्हणजे सोरेन जे आहेत झारखंडचे मुख्यमंत्री, त्यांनी त्यांना अटक केली तर त्यांनी त्याच्या संदर्भात जी माहिती दिलेली आहे ते म्हणाले की म्हणजे खोटी केस बनवली, खोटे कागदपत्र बनवले आणि त्याच्या आधारे मला जेलमध्ये टाकायचा हा त्यांचा जो आहे ईडीचा जो कारवाई आहे. किंवा अशाच पद्धतीने आपल्याला माहिती असेल की राज्याचे जे माजी गृहमंत्री माननीय अनिल देशमुख जी होते त्यांना सुद्धा चुकीच्या पद्धतीने खोट्या पद्धतीने त्यांना जेलमध्ये टाकलं आणि एक वर्षानंतर ते सही सलामत बाहेर आले. संजय राऊत साहेब जे आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा असंच झालं. आणि त्यामुळे आम आदमी पक्षाचे जे केंद्रीय नेते आहेत संजय सिंगजी असतील, मनीष सिसोदिया असतील, त्यांच्याबद्दल मला वाटतं हे प्रवक्ते बोलले तर काय पुरावे आहेत त्यांच्याकडे? तुम्ही वाचले आहेत का ती चार्जशीट? तुम्ही ते पुरावे वाचले आहेत का? तर काहीतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, मोठ्या आवाजात बोलायचं आणि थिल्लरपणा करायचा, ह्याला काही किंमत नसते ह्या याच्यामध्ये. आमच्या दृष्टीने ईडीच्या ज्या नोटिसेस आहेत याची किंमत टॉयलेट पेपरपेक्षा जास्त नाहीये, कारण ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक शाखा बनलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं बघा ना, म्हणजे अजितदादा पवार, अजितदादा पवारांच्या विरोधात स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याच्या संदर्भात त्यांच्यावरती आरोप केलेला आणि त्याच्यानंतर एक दहा दिवसानंतर अजितदादा पावन झाले. किंवा राज्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी तर सांगितलेलं की अजितदादांना चक्की पिसिंग पिसिंगवाला व्हिडिओ किती फेमस झालेला आणि मी एक वेळ लग्न करणार नाही पण राष्ट्रवादी सोबत कधीच जाणार नाही अशा आढावा घेतलेल्या. तर मग काय झालं छगन भुजबळांचं, काय झालं मुश्रीफांचं, काय झालं अजितदादांचं? आणि हे एवढं सगळं करून सुद्धा एक गंभीर गोष्ट मला तुम्हाला सांगायची, प्रश्न ईडीचा नाहीये. बेरोजगारीच्या मुद्द्यावरती अमोल शिंदे आणि जी मुलं संसदेमध्ये गेलेली आपला रोष व्यक्त करायसाठी, तर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पतियाळा हायकोर्टामध्ये काल जेव्हा त्यांना भरती करण्यात म्हणजे सुनावणीसाठी घेण्यात आलं तेव्हा त्यांना काय सांगितलं त्यांनी की आम्हाला आमच्या विरोधकांबद्दल, विरोधी पक्षाच्या लोकांबद्दल स्टेटमेंट देण्यासाठी आम्हाला विजेचे शॉक्स देण्यात आले, चटके देण्यात आले.
हम्म हम्म
काय चाललंय काय काय चाललंय काय, हे कसं काय मान्य होऊ शकतं? आणि निर्लज्जपणे ह्या गोष्टींचं समर्थन करायचं?
बर.
एक तरी मला सांगा की भारतीय जनता पक्षाचा नेता ईडी ईडीने जेलमध्ये टाकलेलं एक तरी आहे का?
हम्म.
तर या
आपण विचारूया अजित चव्हाण.